Janakis kitchen आपले खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक. आज आपण हे रव्याचा उत्तप्पा करणार आहोत. त्यासाठी आपण एवढा रवा घेतलेला आहे ग्लासाने हा रवा, आणि ह्याला आपण थोडंसं डाळीचं पीठ घेतलं आहे आणि आपण हे भिजवून ठेवणार आहोत. त्यासाठी आपण टाकणार आहोत थोडीशी हळद, थोडंसं तिखट, थोडं हे आपण लसणाचं तिखट, जिरे आणि लसूण घालून हे तिखट केलेलं आहे, हे आपण थोडंसं घालून घेऊ, एक चमचा. याला घालू थोडंसं चवीपुरतं मीठ, याला घालू थोडीशी जिरं, थोडासा घालू ओवा, आणि हे आता आपण भिजवून ठेवायचं आहे. याला घालू आपण थोडीशी कोथिंबीर. आता हे मिसळून ठेवूया आपण. हे चांगलं आपण असं मिसळून घेऊ आणि भिजवून ठेवूया. आता आपण छान एक 10 मिनिट आपल्याला भिजत ठेवायचं आहे. असं छान एकसारखं करून घ्यायचं, असं छान अगदी मिसळून घ्यायचं. हे आपलं छान आपण हे सगळं मिक्स करून घेतलं, सगळ्या गाठी फोडल्या आणि अशा प्रकारे हे अशा प्रमाणामध्ये आपण सर्वसाधारण पातळ करून घेतलेलं आहे. ह्याला आपण आता 10 मिनिट झाकून ठेवूया. झाकण ठेवून घेऊ. आपले हे भिजलेलं आहे. तवा तापायला ठेवला आहे, गॅस चालू केला, तवा आपण तापायला ठेवला तोपर्यंत, आणि हे आपलं भिजलेलं आहे. आपण ह्याला छान भिजवून घेतलं. आता आपल्याला हे तव्यावर टाकून घेऊ. हे आपल्याला असं करायचं, थोडंसं पाणी घालून घेऊ आपण थोडंसं, आणि आपल्याला छान असं साधारण एवढं झालं पाहिजे, छान असं तव्यावर पडायला. अशा प्रमाणातच आपण सगळं सर्वसाधारण करून घ्यायचं पातळ. एका वाटीत तेल घेतलेलं आहे आणि हे कांदा घेतलेला आहे. तुम्ही ब्रशनं पण लावू शकता किंवा एखादी कॉटनची चिंदी घेऊन चिंदीनं पण लावू शकता. आपण हे कांदा घेतलेला आहे, असा थोडा खाली कापून घेतला आहे कांदा, त्यांना असं लावून घ्यायचं.
तसं तेल छान लावून घेतलं आणि आता आपण याच्यामध्ये हे पीठ असं सोडून घ्यायचं आणि असं हे एकसारखा उत्तप्पा असा गोल छान लावून घ्यायचा. आपण याला हे असा वर कांदा सोडूया. थोडासा असा चिरून घेतलेला आपण कांदा आहे बारीक. याला टाकू आपण काकडी. आपण थोडीशी काकडी पण खिसून घेतलेली आहे. हे थोडीशी काकडी, हे टोमॅटो आपण सगळं चिरून घेतलेलं आहे. कांदा, काकडी, टोमॅटो आणि कोथिंबीर. हे असं टोमॅटो टाकू शकतो आपण. आणि याला टाकू थोडीशी अशी कोथिंबीर. त्याला आपण थोडंसं असं वरून तेल सोडू. असं तेल सोडायचं. हे असं आपण थोडंसं याला झाकून घेऊया. असं छान झाकून वाफवून घ्यायचं. हे आपण आता काढून घेऊ. आपला उत्तप्पा छान झालेला आहे. आपल्याला छान 5 ते 7 मिनिट लागले बघा हे उत्तप्पा आपल्याला असा करून घ्यायला. याला असं छान आपण असं छान करून घेऊ. हे वरून पण छान वाफून निघतं. हे असं आपण टाकून घेऊ शकतो. आता आपण हे काढून घेऊ. असा छान उलटून घेऊ. हा हा आपला छान झालेला आहे. असे थोडा असून असा आपण थोडासा खालून एकदा होऊ देऊ. आपण 2 मिनिट ठेवू याला एकदा असा खाली, म्हणजे मग छान आपला होतो. आपला झाला. हे काढून घेऊ आपण. हा तुम्ही पाहू शकता किती सुंदर झालेला आहे आपला. हे असे आपण पुन्हा याला उलटून घेणार आहोत. हा आपला असा उत्तप्पा तयार झालेला आहे. अशा प्रकारात आपण हे तेल लावू आणि टाकून घेऊ. असा छान एकसारखं पीठ करून आपल्याला असं टाकून घ्यायचं आहे. असं छान करून घ्यायचं. याला लावू आता आपण कांदा. असं छान सगळीकडून कांदा लावून घ्यायचा. याला लावून घ्यायची अशी सगळीकडून काकडी.
याला लावून घ्यायचं छान असा टोमॅटो चिरलेला. आपण बिया साफ करून छान टोमॅटो पण छान चिरून घेतलेला आहे बारीक बारीक. कोथिंबीर धुवून स्वच्छ करून साफ करून निवडून आपण छान चिरून घेतलेली आहे. याच्यावर थोडंसं टाकायचं आपल्याला तेल, असं तेल टाकायचं आणि झाकून ठेवायचं आहे. याला ठेवायचं आहे असं झाकून. हे आपलं आपलं आता तयार झालेलं आहे. हे आपण काढून घेऊ छान. हे उत्तप्पा आपला छान तयार झाला. असा छान सगळं हे वाफवून निघतं खूप छानपैकी. उलटून घेऊ. आपलं किती छान झालेलं आहे. छान थोडासा आपण खालून पण करून घेऊ. असेच आपल्याला सगळे एक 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 करून करून घ्यायचे. हे आपल्याला छान खालून वरून असा लाल करायचा. छान तांबूस कलरवर झाला पाहिजे. आता हे काढून घेऊ आपण एकदा छानपैकी. हे आपलं छान खालून झालेलं आहे. आता थोडंसं इकडून खालून होऊन देऊ थोडंसं आपण. आपलं हे छान झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान झाले बघा तांबूस कलरवर. हे असा आपला उत्तप्पा, रव्याचा उत्तप्पा आपला तयार झाला. हे असेच करून आपल्याला एक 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 करायचे आहे. तर हे असे उत्तप्पे तुम्ही नक्की मैत्रिणींना करून पहा, खूप छान लागतात हे उत्तप्पे. हे आपण आत्ता केलेली ताजी डाळव्याची चटणी, डाळवं, खोबरं, कढीपत्ता, कोथिंबीर, मीठ, जिरं अशा प्रकारे ही चटणी केलेली आहे आपण. आणि हे उत्तापे करून घेतले. असेच उत्तापे आपण सगळे किती भरपूर करू शकतो. तर ही अशी नक्की मैत्रिणींना करून पहा, बदल असा छान वाटतो आपल्याला कधीतरी असा नाश्त्यामध्ये वगैरे सकाळी किंवा 4 वाजता असं थोड्या भुकेसाठी छान वाटतं. तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.